नमस्कार मी दीपाली महाराष्ट्र एक्स मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व पुणेकरून महापूरच्या शहर काळामध्ये प्रथम पाहूया काही ठाण्याकडामुळे शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांचा गंभीर आरोप खड्डे यावे पालिका केली मागणी कल्याण वेगळी रुग्णालयासह रस्त्यावरील खड्डे यांनी पालिका आयुक्त इंदूर आणि धाकवड यांची भेट घेतली यावेळी शिवसेना शहर प्रमुख गायकवाड यांनी खड्डे भरण्याची कामे निकृष्ट दर्जाची झाली असल्याच्या आयुक्तांच्या निदर्शनात आणून दिले या खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी होत आहे खड्ड्यांमुळे अपघात होऊन नागरिकांचा जीव जाऊ शकतो महानगरपालिकेने कोल्ड मिक्स आणि हॉट मिक्सचा वापर करून खड्डे तातडीने बुजवा अशी मागणी केली आहे बैठकी दरम्यान कल्याण डोंबिवली महानगरपालिका कल्याण पूर्वेतील शक्तीधाम येथे मल्टी स्पेशालिटी रुग्णालय सुरू करणार आहे मात्र या रुग्णालयाचे आरक्षण बदलाव ठराव राज्य सरकारने मंजुरीसाठी प्रलंबित आहे हा प्रस्ताव मंजूर होईपर्यंत आयुक्तांनी त्यांना प्राप्त असलेल्या अधिकारात त्या ठिकाणी आणि ओपीडी करावी अशी मागणी मी कल्याणकर संस्थेच्या वतीने नितीन कदम यांच्यासह शिवसेना प्रमुख महेश गायकवाड यांनी आयुक्तांकडे केली आहे या प्रकरणी कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी आयुक्तांना तशा सूचना दिल्या आहेत आयुक्तांनी आज निवेदन स्वीकारले असून प्रत्यक्ष जागेवर पाहणी करून काय करता येऊ शकते त्याप्रमाणे पुढील कारवाई केली जाईल असे आयुक्तांकडून आश्वासन दिल्याचे निकम यांनी सांगितले दवाखान्याच्या बाबतीत पत्र व्यवहार या ठिकाणी केलेले आणि पंधरा ऑगस्टला त्या ठिकाणी उद्घाटन आहे त्याचप्रमाणे या कल्याण पूर्व विभागामध्ये आज आरोग्याच्या बाबतीत गांभीर्य आयुक्तांना आम्ही सांगितलेले अनेक ठिकाणे घनकच कचऱ्याचा जो रस्त्यावरती पडीक कचरा आहे त्याच्या बाबतीत कल्पना दिली त्याचप्रमाणे कल्याण पूर्व भागामध्ये अनेक ठिकाणे खड्डेमय रस्ते झालेले आहेत अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे त्या काही ठिकाणी निकृष्ट दर्जाचा ठेकेदारांनी जो मटेरियल वापरला आहे त्याचंसुद्धा आम्ही त्या ठिकाणी त्यांना मॅडमला निर्देशन दिलेलं आहे त्याचप्रमाणे आपण बोल्ट मिक्स अशा पद्धतीचं मटेरियल वापरून त्या ठिकाणी जेणेकरून पावसामध्ये तो निघून जाणार नाही खड्डे भरलेला मटेरियल अशा पद्धतीचं मटेरियल त्या ठिकाणी वापरायला सांगितलेलं आहे त्या ठिकाणी आयुक्तांना जलद गतीने ते खड्डे बुजवण्याचं काम सुरू करण्यासाठी त्यांना निवेदन दिलेलं आहे आजकाल हे सगळं आम्ही आयुक्तांना निर्देश दिल्यानंतर आयुक्ताने तत्काळ संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले आणि आजच त्या ठिकाणी कामास सुरुवात होईल असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे कल्याणपूर्व गणेशवाडी येथे शक्तिधाम येथे जे सांस्कृतिक भवनाचं आरक्षण आहे ते तेथे आपण लवकरच एक मल्टीस्पेशलिटी हॉस्पिटल सुरू करणार आहोत ज्यात महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत सर्व उपचारांवर तिथे मोफत उपचार केले जाणार आहेत परंतु तो जो आरक्षणाचा जो हस्तांत याचं प्रक्रिया आहे बदल करण्याची तिथे आपण हॉस्पिटलचं हॉस हॉस्पिटल सुरू करतो आहे तर अजूनपर्यंत नगर रचना वि विभागाकडे ती फाईल पडली लवकरच त्याचं हॉस्पिटलमध्ये ते आरक्षण बदल आपण करून घेणार आहोत म्हणून आम्ही आयुक्तांची भेट घेतली तिथं आपण साधारण पंधरा ऑगस्ट रोजी तीस बेडचं एक प्रस्तुतीगृह सुरू करतो आहे तसंच गणेशवाडी प्रभागातच जे गीता हरकिशनदास रुग्णालय जिथं ओपीडी चालते कोळशवाडी नागरी सुविधा केंद्र चालतं तर ता आयुक्तांकडे आम्ही आता महेश आता आम्ही तोच प्रस्ताव दिला हो की जर आपण इथलं नागरी सुविधा केंद्र हे जर समजा शक्तीधाममध्ये जिथं आपल्याला जागा आहे तिथं जर हे घेतलं व गीता अर्चनादास या हॉस्पिटलमध्ये जर आपण लहान मुलांचं एक हॉस्पिटल सुरू केलं कारण कल्याणपूर्वत लहान मुलांचं एक एकही हॉस्पिटल नाही आहे तर त्याचा निश्चित लोकांना लाभ या संदर्भात आयुक्तांशी आमची चर्चा झाली खासदार साहेबांनी देखील आयुक्तांना याबाबत काही सूचना केल्या आहेत व सकारात्मक चर्चा होऊन आयुक्तांनी त्याबाबत लवकरच या संदर्भात काय करता येईल व तातडीने या संदर्भात उपाययोजना करण्याचे संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत दोन चार दिवसात याबाबत अधिकारी प्रत्यक्ष जागेवर येऊन या सर्व गोष्टींची पाहणी करणार आहोत आमचे एकत्र या आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद